गोकुळ भारी गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने चव आहे कोल्हापुरी गोकुळ लय भारी प्रेमात आणि युद्धात सार काही माप असत असं म्हटलं जातं मात्र कोल्हापूर मध्ये प्रेम करून लग्न करण्याची मोठी शिक्षा लग्न मंडपात उभा असलेल्या एका मुलीच्या कुटुंबाबरोबरच लग्नाला आलेल्या सर्वांना भोगावी लागली असती सुदैवाने हा सारा प्रकार वेळीच लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला आहे या प्रकरणामधील मुख्य आरोपी हा नवरीचा मामाच असून पोलीस सध्या त्याच्या मागावर आहेत पोलीस जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील उतरे गावामध्ये भाचीच्या लग्नाच्या स्वागत समारंभासाठी आयोजित करण्यात आलेल्या भोजनाच्या कार्यक्रमातील जेवणात मामानेच विषारी औषध टाकल्याची घटना समोर आली ही माहिती समोर आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली या आरोपीचं नाव महेश ज्योतिराम पाटील असं आहे आरोपीने आपल्या भाचीच्या लग्नाच्या जेवणात विष का टाकलं याचं धक्कादायक कारण समोर आलंय महेश ह्या आरोपीचा भाचीच्या लग्नाला विरोध होता आपल्या मर्जीविरोधात भाचीने लग्न केल्याचं महेशला आवडलं नव्हतं मात्र आठवड्यापूर्वीच भाचीने गावातीलच मुलासोबत पळून जाऊन लग्न केल्यानं बदनामीच्या रागातून महेशने हे कृत्य केल्याची माहिती समोर आली पळून जाऊन लग्न केलेल्या या मुलीच्या घरच्यांनी तिचं हे लग्न स्वीकारलं या दोघांचा स्वीकार केल्यानंतर लग्नाच्या आठवड्याभरानंतर घरच्यांनी गावकऱ्यांसाठी भोजन समारंभाचे आयोजन केलं होतं मात्र या भोजन समारंभामधील जेवणात मुलीवरील राग काढण्यासाठी महेशने विषारी औषध टाकले या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी महेशचा शोध सुरू केलाय लग्नाच्या रिसेप्शन निमित्त आयोजित भोजन समारंभातील जेवणात विषारी औषध टाकताना महेशला आचाराने पाहिल्याची त्याचा भांडाफोड झाला त्यानंतर महेशने तिथून पळ काढला तो फरार आहे आचार्याने वेळीच हा सारा प्रकार पाहिल्याने एक मोठा अनर्थ टळला आर के ज्योतिबा श्रीखंड ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार ताज्या घडामोडींसाठी आर के न्यू च्या युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका